मतचोरीचा मेवा, क्रांतीचा वणवा. मतचोरी करूनच केंद्र सरकार तसेच महाराष्ट्रात राज्य सरकार बनविले असल्याचे डोंगराएवढे पुरावे विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला दिले. चारशे वीस छाप निवडणूक आयोग हालचाल करायला तयार नाही. त्यामुळे विरोधी पक्षांनी मुंबईमध्ये दस का दम दाखविला. सत्याचा विराट मोर्चा काढून फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिका मुख्यालयापर्यंत मुंगीला शिरायलाही वाव नाही अशी तोबा गर्दी मुंबईत उसळली. शनिवार असून सुद्धा चाकरमानी, वृद्ध तसेच अपंग मतदारांनी मतचोरांचा बंदोबस्त व्हावा म्हणून आपले योगदान दिले. हिंदुस्थानात पुन्हा क्रांती होऊ घातली आहे. नवी मुंबई महापालिका आयुक्तांच्या बंगल्यात एकशे सत्तावीस मतदार, स्वच्छतागृह ज्याला संडास म्हणतात त्यामध्ये शंभर मतदार निवडणूक आयोगाने कोंबलेले दिसतात. दोन वेळा तीन वेळा नावे असलेले लाखो मतदार शेजारच्या मतदारसंघात दिसतात. त्यावर कळस म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर व्हेरिफिकेशनसाठी आयोगाची माणसं वरिष्ठांच्या सल्ल्याने येतात. हिंदुस्थानी राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व व लोकशाही प्रणालीला काळीमा फासण्याचा प्रकार होय. निवडणूक आयोग व ठाकरेंचे सख्य कधीच नव्हते. मागे बाळासाहेबांचे नाव एक वर्षासाठी मतदार यादीतून वगळले होते. त्याच वर्षी मनपामध्ये ठाकरेंची सत्ता बसली, ती आज तागायत कायम आहे. सत्ता आणली पण मतदान करता आले नाही याचे बाळासाहेबांना फार वाईट वाटले होते. ठाकरे बंधू एकत्र आल्याने या लढाईला निर्णायक वळण लागेल असे सध्या तरी दिसते. मलईच्या धुंदीत ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग, प्रशासन काम करत असल्याचे पुरावेच समोर आले आहेत. मतदार बाहेरून आणल्याचे उमेदवार स्वतः सांगतात तरी आयोग ताळ्यावर येत नाही, कारण गळ्यात खोक्यातील हाड अडकल्याचे दिसते. मुख्यमंत्री गाल फुगवत हसल्याचा आव आणतात, मात्र ते प्रकरण वाटते तेवढे सोपे राहिले नाही. मतचोरी विरोधात ठाकरे बंधू कोर्टात जाण्याचे संकेत दिसत आहेत. भक्कम पुराव्यामुळे व्यवस्थेला चॅलेंज ठरू शकते. हे सर्व मतदान संध्याकाळी सहा नंतर घडवून आणल्याचे दिसते. मतदान फक्त साडेपाचपर्यंतच करण्याचे आदेश असताना रात्री अकरा वाजेपर्यंत मतदान झाले. मात्र हे मतदान कोणाला झाले, कोणाच्या पारड्यात गेले ते मात्र मत निवडणूक आयोग समोर आणायला तयार नाही व कोर्टात सुद्धा सांगायला तयार नाही. हा सर्व सावळा गोंधळच म्हटला पाहिजे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.